नमस्कार, मी स्नेहल. आज आपण उपवासाची sabudana batata chakli कशी बनवायची ते पाहणार आहे. त्यासाठी साबुदाणा किती घ्यायचा आणि बटाट्याचं प्रमाण कसं घ्यायचं हे मी व्हिडिओमध्ये अतिशय अचूक प्रमाणात सांगितलं आहे. तुम्ही या प्रकारे एकदा चकली केली तर ती अजिबात बिघडणार नाही आणि खुसखुशीत आणि कुरकुरीत होईल. तुम्ही ही चकली पाहू शकता, तेलामध्ये दुपटीने फुलते आणि जराही तेलकट होत नाही. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चकली बघा, ही कच्ची चकली आहे आणि ही तुम्हाला मी तळून दाखवली आहे. अगदी दुप्पट तिप्पट फुललेली आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. अगदी खुसखुशीत झाली आहे. हे बघा, खूप खुसखुशीत आणि अशी कुरकुरीत झाली आहे. साबुदाणा बटाट्याची चकली बनवण्यासाठी इथं मी अर्धा किलो साबुदाणा घेतला आहे. हा साबुदाणा मी तोच वापरला आहे जो आपण रेग्युलर साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी वापरतो. याला मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे आधी, म्हणजे याच्यावरची जी काही धूळ माती असेल ती निघून जाईल. दोन ते तीन पाण्याने याला मी स्वच्छ धुवून घेते. साबुदाणा इथं मी दोन ते तीन पाण्याने धुवून घेतला आहे. आता यामध्ये मी पाणी गरम करून घेतलं आहे ते टाकते, म्हणजे आपला साबुदाणा आहे तो चांगल्या प्रकारे भिजेल. सगळा साबुदाणा पाण्यामध्ये बुडून फक्त आपल्याला एक इंच पाणी राहील इतकंच पाणी ठेवायचं आहे साबुदाण्यामध्ये आणि रात्रभर हा साबुदाणा चांगला भिजत ठेवायचा आहे. रात्रभरासाठी मी हा साबुदाणा भिजत ठेवते. तुम्ही इथे पाहू शकता आपला जो साबुदाणा आहे तो मी रात्रभर भिजवून घेतला होता. तुम्ही साबुदाणा पाहू शकता डबल झाला आहे आपला, एकदम छान फुगलेला आहे. मी याला मोकळा करून घेते. हे बघा, गरम पाणी टाकल्यामुळे तो खूप छान भिजला आहे आणि डबल झाला आहे अतिशय. मी याला पूर्णपणे मोकळा करून घेते. हे बघा, हाताने पूर्णपणे मॅश होतोय तो. या प्रकारे आपल्याला हा साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे, म्हणजे आपली जी चकली आहे ती अगदी खुसखुशीत होते. साबुदाणा इथं मी हा आपला मोकळा करून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता पूर्णपणे हा मोकळा केला केला आहे. आणि सोबतच इथं मी आपल्याला इथं एक किलो बटाटे घेतले आहे. बटाटे इथं मी उकडून सोलून घेतले आहे. तुम्ही बटाटे पाहू शकता, मी अगदी जास्त शिजवून घेतले आहे, पूर्ण त्याचे तुकडे होईपर्यंत शिजवले आहे, म्हणजे आपली जी चकली आहे ती बिघडणार नाही. तुमचे बटाटे जर तीन शिट्टीमध्ये शिजत असेल कुकरच्या, तुम्ही चार ते पाच शिट्ट्या घ्या आणि चांगले बटाटे शिजवून घ्या. हे बटाटे आज आपल्याला किसून घ्यायचे आहे. याच्यामध्ये एकही तुकडा राहता कामा नये, चांगला सगळा बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे इथं या प्रकारे. बटाटा इथं मी आपला हा पूर्णपणे किसून घेतला आहे. यामध्ये आपल्याला अजिबात थोडीशी पण जाड तुकडे जाऊ द्यायचे नाही, नाहीतर काय होतं ते सोऱ्यामध्ये गुत्ता आणि आपली चकलीमध्येच तुटते. म्हणून आपला बटाटा सगळा चांगला किसून घ्यायचा आहे. बटाटा इथं मी किसून घेतला आहे. तसंच इथं साबुदाणा आता यामध्ये मिक्स करते. हा थोडासा आपल्याला असा मॅश करायचा आहे. तो खूप छान भिजला आहे, त्यामुळे तुम्ही पाहू शकता लगेचच तो हाताने मॅश होतो. तो मी मॅश करून घेते पूर्ण.
साबुदाणा इथं मी मिक्स केला आहे, मॅश केला आहे थोडासा, तो आता मी या बटाट्यामध्ये मिक्स करून घेते. साबुदाणा बटाटा आधी आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे आणि मग त्याच्यामध्ये मसाले ॲड करायचे आहे. मी हा पूर्णपणे एकत्र करून घेते बटाटा आणि साबुदाणा. इथे मी बटाटा आणि साबुदाणा पूर्ण एकजीव करून घेतला आहे. पूर्णपणे असा हा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता यामध्ये चवीनुसार मी मीठ टाकते आणि प्लेन लाल तिखट किंवा लाल मिरची पावडर. तुम्ही जर उपवास तुमच्याकडे जिरे खात असाल तर तुम्ही याच्यामध्ये एक चमचा जिरे टाकले तरी चालेल, पण काही ठिकाणी जिरे चालत नाही, काही ठिकाणी चालतात, म्हणून मी टाकलेलं नाही आहे. आणि हे आपल्याला पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर लाल मिरची पावडर खायला आवडत नसेल तर तुम्ही याच्यामध्ये हिरवी मिरची बारीक करून टाकली तरीही चालेल. हे बघा, इथं मी आपले हे चकलीचं पीठ आहे ते तयार करून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता इथं मी एकही थेंब तेलाचा वापर केलेला नाही आणि आपल्या तेलाचा वापर करायचा पण नाही, म्हणजे आपले जे चकली आहे ती वर्षभर टिकते आणि त्याला तेलाचा वास देखील येत नाही. या प्रकारे मी हे मिश्रण तयार करून घेतलं आहे. आता आपण याची चकली पाडून घेऊ. हे बघा, तुम्ही इथे पाहू शकता मी चकली टाकून घेते आणि चकली एकसारखी पडते, अजिबात मध्ये कुठे तुकडा पडत नाहीये, कारण की आपण बटाटा आहे तो चांगला किसून घेतला होता, त्यामुळे बटाट्याचे अजिबात जाड जाड तुकडे आपल्या मिश्रणामध्ये जाऊ द्यायचे नाही, नाही ते साच्यामध्ये गुंततात आणि चकली तुटते. तुम्ही इथे पाहू पाहू शकता चकली कशी एकसारखी पडते. दोन ते तीन तासानंतर तुम्ही पाहू शकता चकलीची जी वरची बाजू आहे ती चांगली प्रकारे वाळली गेली आहे. आता हिला आपण पलटी करून घेऊ, म्हणजे याची जी दुसरी बाजू आहे ती देखील चांगली वाळली जाईल. या प्रकारे मी आपल्या सगळ्या चकल्या आहेत त्या पलटी करून घेते. दोन दिवस इथं मी ही चकली आहे आपली ती कडकडीत अशी उन्हामध्ये वाळवून घेतली आहे. चकली चांगली अशी कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायची. हे बघा, एकदम कडक वाळली आहे. आता मी काही चकली तुम्हाला तळून दाखवते. तुम्हाला मी इथं काही चकल्या तळून दाखवते. तेल मी इथं चांगलं गरम करून घेतलं आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये चकली किती छान फुलती आपली. साबुदाणा देखील असा टम्म फुगून आला आहे वरती. हे बघा, त्याचा आकार देखील बदलला आहे, डबल झाला आहे त्याचा आकार. हे बघा, खूप छान कलर आला आहे आपल्या चकलीला. तुम्हाला मी अजून दोन तीन चकल्या तळून दाखवते.
ही आकाराने डबल होते तेलामध्ये. हे बघा किती छान टम्म फुगते, अगदी खुसखुशीत झाली आहे ही चकली. हे बघा, इथे मी तुम्हाला काही चकल्या आहेत ते तळून दाखवले आहे. तुम्ही कलर पाहू शकता, अगदी छान आला आहे. आणि ही चक चकली बघा, ही कच्ची चकली आहे आणि ही तुम्हाला मी तळून दाखवली आहे. अगदी दुप्पट तिप्पट फुललेली आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. अगदी खुसखुशीत झाली आहे. हे बघा, खूप खुसखुशीत आणि अशी कुरकुरीत झाली आहे. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अर्धा किलो साबुदाणा आणि एक किलो बटाटा हे एकदम प्रमाण परफेक्ट आहे. या प्रकारे तुम्ही चकली केली तर ती बिघडणार नाही. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.